एकनाथ शिंदेच्या ऑपरेशन टायगरवर शरद पवार थेट बोलले. उद्धव ठाकरेंच्या खासदारांबाबत केलं मोठं भाकीत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. तब्बल 232 उमेदवार विजयी झाले. मात्र दुसरीकडे या निवडणुकीत महाविकास आघाडीला मात्र मोठा धक्का बसलाय. या निवडणुकीनंतर आता महाविकास आघाडीतील अनेक नेते महायुतीमध्ये, विशेष भाजप आणि शिवसेनेत येताना दिसत आहेत. याचा सर्वात मोठा फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला. शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली असून आतापर्यंत राज्यातील अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. सध्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची जोरदार चर्चा सुरू आहे. यावर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली.
साहेब, काही खासदार बोलण्यासाठी एकनाथ शिंदेच्या टीमकडून ऑपरेशन टायगर राबवलं जातं, ज्याच्याकडून उद्धव ठाकरेंचे 6 खासदार संपर्कात असल्याचं बोललं जातं. तर हे ऑपरेशन कितपत चालेल, कितपत सक्सेस होईल?
माहिती नाही. माझ्याकडे महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष या सगळ्या खासदारांचं माझ्याकडे एक बैठक होती, भोजन होतं. त्या सगळ्यांच्यामध्ये आम्ही 2-3 तास जी चर्चा केली, त्याच्यात कुणाच्याही मनात तुम्ही म्हणता तसा विचार नाही. जे उद्धव ठाकरेंचे लोक आहेत ते एका विचाराने त्यांच्याबरोबर आहेत.
Bureau report, SBN Marathi.